नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदेमार्फत मेगा भरती अंतर्गत एकोणीस हजार चारशे साठ जागांसाठी सध्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आजच्या तारखेपासून यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होत आहे. मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट राहणार आहे की तुम्ही कोणत्या पदासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहात. जवळपास एकोणीस हजार चारशे साठ जागा जरी भरल्या जाणार असल्या मित्रांनो, तरी यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस वेगवेगळी पदे सुद्धा भरली जाणार आहेत. अशावेळी कोणत्या पदासाठी अप्लाय करायचा आहे हा डिसिजन फार महत्त्वाचा राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या बाबतीतच मदत या ठिकाणी करणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला दहावी उत्तीर्ण प्लेन तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय करू शकता, बारावी उत्तीर्ण कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय करता येईल आणि पदवीधर असाल किंवा कोणतीही पदवी असेल प्लस स्पेसिफिक पदवी जर असेल तरी कोणत्या पदासाठी अप्लाय करता येईल याबाबतची माहिती या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला अप्लाय करताना त्या ठिकाणी कन्फ्युजन थोडंफार कमी होईल. कोणकोणत्या पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता हा व्हिडिओ नक्की ऑनलाईन अप्लाय करण्याच्या आधी पहा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करण्यासाठी त्या ठिकाणी जे क्वालिफिकेशन आहे त्याबाबत क्लॅरिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. या भरतीचा अपडेट तुम्हाला पाहता येईल ई Maha Jobs ॲपवर, तेव्हा मेक शुअर तुम्ही ॲप सुद्धा डाउनलोड कराल. या भरतीसह इतर सर्व भरतींचे अपडेट मी त्या ठिकाणी अपडेट करत राहतो. बघा मित्रांनो, सर्वात पहिला आपण बघणार आहोत, अर्थात यामध्ये वेगवेगळी पदे मित्रांनो भरली जाणार आहेत. त्यातील पहिलं जे असणार आहे पद ते आहे पदवीधर. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही वरिष्ठ सहाय्यक या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी क्वालिफिकेशन जर बघितला तर संविधान संविधान मान्य विद्यापीठाची पदवी प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. हे महत्त्वाचं पद आहे, एकमेव पद आहे ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकाल. अर्थात या पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला स्पेसिफिक हवा असेल ज्यामध्ये वरिष्ठ सहाय्यकच्या सगळ्यात जास्त जागा कोणत्या महा या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये आहेत याची माहिती हवी असेल तर त्याबाबत स्पेसिफिक कमेंट करा, त्याचाही व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मात्र पहिला आपण या ठिकाणी बघत आहोत पदवीधर बेसिसवर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करत असणार आहे. त्यामध्ये पहिलं पद आहे वरिष्ठ सहाय्यकचं, कोणतीही पदवी असेल तर अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरं जे पद असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये पदवीधर प्लस संबंधित विषयातील पदवी असेल तर अशी कोणकोणती पदे आहेत ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता ते पहा. यामध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी औषध निर्माण शास्त्रातील पदवी किंवा पदविका धारण करणारे आणि औषधशाळा अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस खालील नोंदणीकृत औषध निर्माते असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग मधली डिग्री किंवा डिप्लोमा असणे आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी इंजिनिअरिंग मधली त्या ठिकाणी मित्रांनो विद्युत इंजिनिअरिंग मधली किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधली पदवी किंवा पदविका असणे आवश्यक आहे. आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी यंत्र अभियांत्रिकी किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग या रिलेटेड पदविका किंवा तुमचा पदवीधर असाल डिग्री किंवा डिप्लोमा असेल तर अर्ज करू शकाल. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो आणखीन पदे भरली जात आहेत ज्यामध्ये पदवीधर संबंधित विषयातील पदवी असेल तर तुम्ही मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या पदासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण, बाल विकास किंवा पोषण रिलेटेड तुमच्याकडे पदवी असणे आवश्यक आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी.
आणखीन काही पदे आहेत, यामध्ये पशुधन पर्यवेक्षकचं पद आहे. यासाठी संविधानिक विद्यापीठाची पशुवैद्यकीय शास्त्रातील पदवी धारण करीत असलेली व्यक्ती किंवा समतुल्य कोणतंही एक क्वालिफिकेशन तुम्हाला यापैकी कोणतं असेल तर तुम्ही पशुधन पर्यवेक्षक पदासाठी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त आणखीन पदे आहेत ज्यामध्ये संबंधित विषयातील पदवी बेसिसवर तुम्ही अप्लाय करू शकता. प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, प्राणीशास्त्र किंवा मायक्रोबायोलॉजी या रिलेटेड पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. विस्तार अधिकारी कृषी पदासाठी कृषी पदवी किंवा समतुल्य असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. थोडक्यात मी तुम्हाला क्वालिफिकेशन या ठिकाणी सांगत आहे. यानंतर या ठिकाणी मित्रांनो आणखीन पदे, त्यामध्ये विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदासाठी अप्लाय करण्यासाठी संविधान मान्य विद्यापीठाची विज्ञान, कृषी, वाणिज्य किंवा वाङ्मय शाखेचे अर्थशास्त्र किंवा गणित अथवा सांख्यिकी विषयासह प्रथम अगर द्वितीय वर्गातील पदवी तुम्ही प्राप्त करत असाल तर अर्ज करू शकता. या ठिकाणी शॉर्टमध्ये मी क्वालिफिकेशन ते एक्सप्लेन केलेलं आहे. आणि विस्तार अधिकारी पंचायत यासाठी सुद्धा मित्रांनो विधीद्वारे संस्थापित विद्यापीठाची पदवी धारण करीत असाल आणि तर तुम्ही अर्ज करू शकता. प्लस जर तुमच्याकडे तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल, मात्र नसेल तरी तुम्ही या ठिकाणी विधीद्वारे संस्थापित विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही विस्तार अधिकारी पंचायत या पदासाठी अर्ज करण्यासाठी क्वालिफाय होता. त्यानंतर पुढचं जे मित्रांनो पदवीधर संबंधित विषयातील पदवी याबाबतचं पद आहे ते आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम लघु पाटबंधारे, याच्याही नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. यासाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता किंवा स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी धारण करीत असलेले उमेदवार या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकतात. त्यामुळे ही पहिली कॅटेगरी आहे ज्यामध्ये पदवीधर असाल किंवा स्पेसिफिक विषयामधील पदवीधर असाल तर कोणकोणत्या पदांसाठी अर्ज करू शकता याबाबतची माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर दुसरी कॅटेगरी बारावी उत्तीर्णवर, यावर मित्रांनो एकच पद आहे ज्यावर तुम्ही फक्त बारावी उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकता, ते म्हणजे कंत्राटी ग्रामसेवकचं. यासाठी किमान उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, आता बारावी प्रमाणपत्र किंवा बारावी परीक्षा किंवा तुल्य अर्हता परिषद किमान साठ गुणांसह तुम्ही उत्तीर्ण झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. किंवा या व्यतिरिक्त सुद्धा बाकीचं क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं आहे, मात्र फक्त ट्वेल्थ पासवर असाल आणि संगणक हाताळणी वापराबाबत माहिती तंत्रज्ञान संचालनाने वेळोवेळी विहित केले, अर्थात एम एस सी I T हे नंतर सुद्धा पद तुम्ही देऊ शकता. मात्र सध्या ट्वेल्थ पासवर एकच पद भरलं जाणार आहे, ते आहे कंत्राटी ग्रामसेवकचं. यासाठी मित्रांनो सोळा हजार रुपये पर मंथ तुम्हाला वेतन मिळत आहे. हे कंत्राटी पद आहे या भरतीमधलं, त्यामुळे तुम्हाला विचार करण्या या ठिकाणी अप्लाय करण्या अगोदर विचार करावा लागणार आहे की तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकता. त्यानंतर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये पदे राहणार आहेत, त्यामध्ये फक्त दहावी उत्तीर्ण तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय करू शकता ते पहा. यामध्ये दोन पदे आहेत मित्रांनो. पहिलं पद आहे आरोग्य सेवक पुरुष फोर्टी पर्सेंट, यामध्ये विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेद उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतील. या व्यतिरिक्त त्यांनी ॲडिशनल क्वालिफिकेशन मागितलेलं आहे, मात्र हे नसेल तर तुम्ही ते नंतर नियुक्तीनंतर कंप्लीट करू शकता. यामध्ये त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल तर अशा उमेदवारांनी सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर तीन संधीत यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यामुळे सध्या फक्त दहावी उत्तीर्ण तुम्ही आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या दोन पदांसाठी अप्लाय करू शकता.
जे ॲडिशनल क्वालिफिकेशन आहे ते नंतर नियुक्तीनंतर तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट करता येणार आहे. दोन महत्त्वाची पदं आहेत, यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा भरपूर आहेत, तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता. त्यानंतर दहावी उत्तीर्ण प्लस संबंधित विषयातील अधिकची पात्रता असेल तर कोणकोणती अशी पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता ते पहा. यामध्ये कनिष्ठ आरेखक यासाठी पहिला क्वालिफिकेशन आहे दहावी उत्तीर्णचं आणि त्यानंतर तुम्ही शासनाने मान्यता दिलेला स्थापत्य आरेखकचा पाठ्यक्रम तुम्ही पूर्ण केलेला असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त पुढचं पद आहे कनिष्ठ सहाय्यकचं, यासाठी मित्रांनो दहावी उत्तीर्ण आणि मराठी व इंग्रजी टंकलेखन तुमचं तीस शब्द प्रति मिनिट असेल तर या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. क्वालिफिकेशन तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी पाहू शकता, याच्याही नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या राहणार आहेत. या व्यतिरिक्त पुढचं पद आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा, यासाठी अगेन दहावी उत्तीर्ण आणि मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मित्रांनो अधिकचं क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या व्यतिरिक्त टेन पास असाल आणि संबंधित विषयातील अधिकची पात्रता असेल तर यांत्रिक या पदासाठी सुद्धा अप्लाय करू शकता. या पदाची क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यामध्ये दहावी पास आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही यांत्रिक विद्युत अथवा ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर अर्ज करता येणार आहे यांत्रिक पदासाठी सुद्धा. बेसिक क्वालिफिकेशन यासाठी दहावी उत्तीर्ण राहणार आहे. या व्यतिरिक्त रिंगमन किंवा दोरखंडवाला यासाठी दहावी उत्तीर्ण पहिलं क्रायटेरिया आहे. त्यानंतर जड वाहन वाहतूक चालक किंवा जड वाहन कामाचा वैध परवाना तुमच्याकडे असणे तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दोन वर्षाचं क्वालिफिकेशन असेल तर प्राधान्य मिळेल असे सांगितलं आहे, मात्र बेसिक क्वालिफिकेशनवर सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. टेन पास जड आणि या ठिकाणी वाहन चालन परवाना असेल तर अर्ज करता येईल रिंगमन दोरखंडवाला या पदासाठी. अर्थात याच्या जागा फार कमी राहणार आहेत. आणि पुढचं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम लघु पाटबंधारे. अर्थात यासाठी आपण बघितलेलं होतं की पदवीधर असाल तर सुद्धा अर्ज करू शकता, मात्र तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा एक वर्षाचा पाठ्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा उत्तीर्ण झालेला असाल तर अर्ज करू शकता या पदासाठी सुद्धा. त्यामुळे टेन पास आणि अधिकचं क्वालिफिकेशन असेल या पदांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. रिव्हिजन मी तुमचं या ठिकाणी एक वेळ सांगतो तुम्हाला. टेन पासवर तुम्हाला दोन पदांसाठी अर्ज करता येणार आहे मित्रांनो. त्यामध्ये अगेन मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगत आहे. त्यामध्ये आरोग्यसेवक या ठिकाणी पुरुष फोर्टी पर्सेंट आणि आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या दोन पदांसाठी फक्त टेन पासवर अर्ज करता येईल. फक्त बारावी उत्तीर्णवर कंत्राटी ग्रामसेवक पदासाठी अर्ज करता येणार आहे. आणि फक्त पदवीधर असाल तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे प पहिलं पद आहे वरिष्ठ सहाय्यकचं त्यासाठी अर्ज करता येणार आहे. अधिकची माहिती तुम्ही Maha Jobs ॲपवर किंवा W W W dot e Mahajob dot com या वेबसाईटवर पाहू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अधिकची माहिती अवेलेबल मी केलेली आहे. सर्व नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येतील. सांगितल्याप्रमाणे याबाबतचा दुसरा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल ज्यामध्ये तुम्हाला फॉर एक्झाम्पल पदवीधर वरिष्ठ सहाय्यक या पदासाठी सर्वात जास्त जागा कुठे आहेत, दहावी उत्तीर्णवर त्या ठिकाणी मित्रांनो कनिष्ठ जे हंगामी कर्मचारी आहेत किंवा जे दहावी उत्तीर्ण तुम्हाला कोणकोणत्या जागांसाठी किंवा कोणकोणत्या जिल्हा परिषदेसाठी सर्वात जास्त जागा आहेत याची माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्याबाबतचा सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती क्वालिफिकेशन वाईज दिलेली आहे. जर काही डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.